नमस्कार शेतकरी बंधूंनो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसाचे पाचट व्यवस्थापन केल्यामुळे होणारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदे कोणते आहेत याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्र हो, बरेचसे ऊस बागायतदार ऊसाची तोड झाल्यानंतर आपल्या शेतामधील ऊसाचे पाचट हे जाळून टाकतात आणि अप्रत्यक्षरित्या जागतिक तापमान वाढीस भर घालतात. त्याचं कारण असं आहे की पाचट जाळल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती धूर निर्मिती होते आणि ती वातावरणात सोडली जाते आणि अप्रत्यक्षरित्या वातावरणामधील वायूंचं जे संतुलन आहे ते बिघडलं जातं. मित्र हो, हे पाचट जाळण्याऐवजी आपण ट्रॅक्टर चलित कुट्टी मशीनने त्याची कुट्टी केली आणि ते पाचट जर आपल्या शेतातच कुजवलं तर त्यापासून बरेचसे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदे होतात, ते आपण सविस्तर पाहूयात. सर्वप्रथम ट्रॅक्टर चलित कुट्टी मशीनने आपण या ऊसाच्या पाचटाची कुट्टी केल्यानंतर त्या प्रति 10 गुंठे क्षेत्रासाठी 8 किलो युरिया आणि 10 किलो सिंगल सुपर फॉस्फेट त्या 10 गुंठे क्षेत्रावरती फोकून द्यायचं आहे. त्यानंतर पाचट कुजवणारे जीवाणू जे मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे उपलब्ध आहेत ते जीवाणू 1 किलो आणि ताजे शेणखत एक 80 ते 100 किलो घ्यायचं आहे आणि शेणकाला करून ते पाचट कुजवणारे जीवाणू त्या शेणकाल्यात चांगले मिसळून तो शेणकाला त्या सर्व क्षेत्रावरती शिंपडावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या ऊसाला पहिलं पाणी द्यावयाचं आहे. अशा प्रकारे नंतर गरजेनुसार आपण त्या ऊसाच्या क्षेत्रास पाणी दिल्यानंतर एक 4 ते 5 महिन्यात हे बारीक केलेलं पाचट या पाचट कुजवणाऱ्या जीवाणूंच्या साहाय्याने चांगलं कुजवलं जातं आणि साहजिकच त्याचे अप्रत्यक्षरित्या भरघोस असे फायदे आपल्या पिकास आणि उत्पादन वाढीस होतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण ज्यावेळेस पाचटाची कुट्टी करतो त्यावेळेस त्या पाचटाचा भुगा होऊन एक प्रकारचं जमिनीवर आच्छादन तयार होतं आणि या आच्छादनामुळे, ज्याला आपण मल्चिंग म्हणतो, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग जो आहे तो मंदावतो. त्यामुळे शेतामध्ये ओलावा टिकून राहतो आणि आपल्या पिकाची पाण्याची जी गरज आहे ती कमी होते आणि पाण्यामध्ये बचत होते. दुसरा आच्छादनाचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा की त्यामुळे तणांचा प्रादुर्भाव हा अत्यल्प प्रमाणात होतो आणि तण नियंत्रणावरती जो काही आपला खर्च होणार असतो तो होणारा खर्च येथे टाळता येऊ शकतो. नंतर हे पाचट चांगलं कुजल्यानंतर मोठ्या प्रमाणावर हे सर्व सेंद्रिय घटक किंवा पदार्थ आपल्या जमिनीमध्ये मिसळले जातात आणि त्यामुळे आपल्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही वाढते. तसेच आपल्या जमिनीतील मातीचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म जे आहेत ते सुधारतात आणि याचबरोबर जमिनीमधील उपयुक्त जीवाणूंची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढते. आता हे उपयुक्त जीवाणू ज्यावेळी पाचट कुजवत असतात त्यावेळेस साहजिकच सेंद्रिय पदार्थांचं विघटन होत असतं आणि त्यावेळी जी काही अन्नद्रव्ये तयार होत असतात ती आपल्या पिकास उपलब्ध होतात. तसेच या चांगल्या कुजलेल्या पाचटामुळे शेतामध्ये गांडुळांची मोठ्या प्रमाणावरती वाढ होते आणि त्यामुळे साहजिकच आपली जमीन ही गांडुळाद्वारे भुसभुशीत होते आणि जमिनीमध्ये हवा खेळती राहिल्यामुळे पिकाची वाढ ही जोमदार होते. मित्रो, पाचट कुजल्यामुळे त्यापासून कार्बालिक आणि इतर आम्ले तयार होत असतात. या कार्बालिक आणि इतर आम्लांचा जमिनीवरील अन्नघटकांवर परिणाम होतो आणि ते अन्नघटके ही पिकांना उपलब्ध होतात व अप्रत्यक्षरित्या पीक उत्पादन वाढीस याचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पाचट आच्छादन स्वरूपात आपल्या जमिनीवर असतं आणि त्यामुळे जमिनीचं तापमान हे थंड राहण्यास मदत होते आणि साहजिकच यामुळे आपल्या पिकांच्या मुळांची मोठ्या प्रमाणावरती वाढ होते आणि अगदी उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा आपल्या पिकास कुठल्याही प्रकारचा ताण बसत नाही. तसेच ज्यावेळेस आपण ह्या पाचटाची कुट्टी करतो त्यावेळी जी खतं आहेत ती खतं आपण पहारीच्या साहाय्याने ऊसाच्या पिकास देतो. त्यामुळे ती स्पॉट ॲप्लिकेशन म्हणजे जागेवरती ती खतं दिल्यामुळे ती खते वाहून जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि साहजिकच त्या खतांचा संपूर्ण क्षमतेने पिकांकडून वापर केला जातो आणि त्यामुळे पिकाच्या उत्पादन वाढीस मदत होते. तर मित्र हो, अशा प्रकारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे अनेक फायदे या पाचट कुट्टीमुळे आपल्या पिकास आणि आपल्या जमिनीस होतात. त्यामुळे या तंत्राचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापर करून कमीत कमी खर्चात खोडवा पिकापासून जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीची सुपीकतासुद्धा टिकवायची आहे. तसेच जागतिक तापमान वाढ जी होत आहे त्या जागतिक तापमान वाढीच्या विरोधात जर आपण पाचटकुट्टी करून पाचट न जाळता त्याचं व्यवस्थापन केलं तर या जागतिक तापमान वाढ विरोधात आपलं एक चांगलं असं कार्य ठरेल. म्हणून शेतकरी मित्र हो, खोडव्याचं पाचट हे न जाळता त्याची कुट्टी करून त्यापासून जास्तीत जास्त सेंद्रिय घटक आपल्या जमिनीत आपण वाढवायचे आहेत आणि जमिनीची सुपीकता टिकवायची आहे.